अ, पाचव्या फेरीतील मतमोजणी या ठिकाणी झालेला आहे आणि त्याचा रिझल्ट आपण आता ऐकत आहोत. अ, पाचव्या फेरीमध्ये अ, प्रशांत ठाकूर यांना चौतीस हजार दोनशे सात मतं आहेत, तर लीना गरड यांना नऊ हजार एकशे एक्केचाळीस मतं आहेत, तर बाळाराम पाटील यांना चौतीस हजार आठशे एकसष्ट मतं आहेत आणि आता त्यांची आघाडी सहाशे चोपन्न मतांची आहे. म्हणजे आघाडी जी आतापर्यंत ती त्यांची अ, जास्त होती ती आघाडी खूप कमी झालेली आहे आणि आता ती फक्त सहाशे चोपन्न अशी आघाडी राहिलेली आहे.
प्रमाणे गजेंद्र कृष्णदास अहिरे दोनशे त्रेसष्ट, प्रशांत रामशेठ ठाकूर चौतीस हजार दोनशे सात, योगेश जनार्दन चिले बाराशे चौऱ्याण्णव, लीना अर्जुन गरड नऊ हजार एकशे एक्केचाळीस, कांतीलाल हरिश्चंद्र कडू पाचशे बत्तीस, पवन उत्तमराव काळे एकशे दहा, बाळाराम दत्तात्रय पाटील चौतीस हजार आठशे एकसष्ट, डॉक्टर वसंत उत्तम राठोड दोनशे अठ्ठावन्न, संतोष शरद पवार दोनशे तेवीस, चेतन नागेश भोईर एकशे सहासष्ट, प्रकाश रामचंद्र चांदिवडे पंचेचाळीस, बाळाराम गौऱ्या पाटील नव्याण्णव, बाळाराम महादेव पाटील एकशे त्रेपन्न, नोटा पाचशे पंचावन्न.